एवढं मोठं जेवायचं करायची काय गरज होती? हा साधं भाजीनं पोळीने करतायत काय? मार करून ठेवून देता.
राजेशजी तुम्हाला फक्त भाजी पोळी पाहिजे की नाही? भाजी पोळी जेवा तुम्ही, बाकीचं सगळं काढून ठेवून द्या.
बनवलं कायसाठी मग हे? खायसाठी नाही बनवलं काय? अलग काढून ठेवायसाठी बनवलं काय सगळं? माय बिन काही कधी काही बनवत राहते. जेव्हा बनवायला पाहिजे तेव्हा बनवत नाही, जेव्हा नाही बनवायला पाहिजे तेव्हाच फालतू काही बनवते.
राजेश, जेवताना एवढं बोलणं बरोबर नाही आहे बेटा. हा, जेवण कर शांततेनं, जेवण घेऊन कर, मग बोलत बसजो. आणि काय बिघडलं आता स्वयंपाक केला तर? जेवण करून घे ना.
नाही पण म्हणतो बाबा, साधं भाजी पोळी बनवा लागते आता रात्रीची, काही एवढं बनवा लागते काय? लय मोठं बनवून ठेवलं म्हणजे मग तिकडूनही तकलीफच होते ना, खाले पोटाले जड होते सगळं. आज काय सण आहे का काय आहे कोणता?
आज काहीच नाही राजेशजी, आज वैशाली ताईची तब्येत गिब्येत चांगली झाली ना, त्या खुशीत मी बनवलं म्हटलं सगळं. तुम्हाला कोणती तकलीफ होऊन राहिली? हा भाऊजीनं म्हटलं मला बनव म्हणून, भाऊजी म्हणे मोहिनी म्हणे सगळं काही बनव म्हणे आज म्हणे, खुशी झाली म्हणे मला आज म्हणे, म्हणून बनवलं ते.
हम्म, तरी मला वाटलंच वाटलंच मला भाऊजीनंच काहीतरी म्हटलं असं म्हणून म्हणून तर मी विचारूनच राहिलो.
जोरानं बोलत जा राजेशजी तुम्ही, एवढं सारा मला नका बोलत जाऊ.
आरामानं काय बोलतो मी, जोरानंच बोलतो. अन सुमितले सुमितले आवाज नाही दिला? सुमितले ना परीले तेले कोणी आवाज दिला? तेले दोघाईले वाढून देती.
हम्म माई वय वय की नाही ते त्याला वाढून देतो मी, वाढून देतो, स्वयंपाक करून देतो त्याच्यासाठी. आयता ठेका घेतला का नाही मग त्याचा स्वयंपाक करायचा? करत जा ना तुम्ही त्याच्यासाठी, करत जा ना, वाढून देत जा आयतं, खाऊ घालत जा, चारू नाही देत जा लागन तर. काय लावली मग जेवाच्या टाइमात असं कटकट कटकट नाही रे? हा शांततेनं जेवा आणि आपापल्या खोलीत व्हा, झोपून राहा. आता बाई तुमच्या पोराला समजून सांगत जा ना, आम्हाला समजता काय कधी? आम्हीच मॅट झालो काय? आम्हीच बोलतो काय काही? तुमचं पोरगं काही बोलतच नाही काय? अहो तर त्याला करू दे ना पटर पटर मोहिनी. हा तू कायलेच बोलतो, बोलन बोलन चुपचाप बसन तो तोंड दुकान त्याचं तर.
बस करता तुम्ही आता तुमचं का उठू आता इथून ताटावरून? हा माय बिन काय लावली काय माहीत जेवाच्या टाइमात. सुखानं स्वतःही खात नाही, दुसऱ्याला खाऊ देत नाही.
बाबा तुम्ही जेव्हा शांततेनं, तुम्ही काय उठता? तुम्ही उठू नका, तुम्ही जेवत राहा. येईल काय येईल, रोजची आदत पडली आहे बाबा. हा तुम्ही सांगा आता सगळेजण घरात आहे का? या तुमच्या सुनीले समजत नाही काय का त्याच्यासाठी स्वयंपाक करायला लागते, त्याला आवाज द्यायला लागते म्हणून? हा तो इथं घरातला हिस्सा आहे ना, लहानच भाऊ आहे ना माया, मग त्याला दिलं असतं तर काय वाया गेलं असतं का इथं दोघा नवरा बायकोले? जेवण चालू आहे काय?
हो येणार आहे, बसणार आहे जेवाले. हा कुठं चा- कुठं चालला तू आता ह्या टाइमात? जेवून घे ना, बस ना.
ये रे सुमित, जाय परीले आवाज दे, दोघं जण बसा इथं आणि जेवण करून घ्या. अं, नाही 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 दादा, अं, येतो ना मग, मग जेवतो आम्ही दोघं जण, जेवा तुम्ही. अं, वहिनी कायची भाजी बनवली आज?
आलूची आलूची भाजी बनवली, उकडलेल्या आलूची.
हम्म, काय वहिनी उकडलेली आलूची भाजी कायला बनवली? चांगली पनीर किनीरची काऊन नाही बनवली? हे परीला आवडत नाही ना अशा भाज्या, तुम्हाला तर माहिती आहे ते अशा भाज्या खात नाही म्हणून. मग काय काही भाज्या बनवत बसता बा तुम्ही?
काकूजी घरात जे राहील त्याचीच भाजी बनवून का नाही, मग त्याच्यासाठी भाजीचं आणून नाही द्यावं लागते काही याची करा बा म्हणून. अं, ज्याला आणून दिली त्याला भाजी करून देतो आपण. आणलंच नाही काही तर काय करणार आहे? भाजीपाला आणून द्या म्हटलं साधं तुमच्या भावाले, तेच नाही आणून देणं झालं त्याच्याकडून तर काय पनीरची भाजी बनवू काय?
अरे राहू दे राहू दे सुमित, तिच्यासोबत बोलून काही अर्थ नाही आहे, काही कामाची गोष्ट नाही आहे. तू तिला काही आणून देशील तरी ते करून तिच्या मनानंच, बोलून काहीच अर्थ नाही आहे. अं, तुम्ही काय म्हणते तर घेऊन ये, कोणाला पनीर पनीर पाहिजे असेल तर, नाही तर असं करणार रे भाज्या तर भेटते ऑर्डरनं, बोलवून घे एक प्लेट दोघांसाठी, आणि पोळ्या आहेच घरी.
ह्या माणूस जरा जास्तच बोलून राहिलाय, याला सांगतोच मी नंतर, थांब म्हणा जरासा. याला उपाशी नाही ठेवलं यायच्या बरोबर तर मग म्हणजे म्हणा मोहिनी काय कायचं नाव आहे म्हणून.
बरं येतो दादा मग. पाहिली बाबा हाय का इली पद्धत आहे काय? म्हणते का त्याला ये म्हणून जेवायला ये, का ते बायको लावत दे का काही? आणि काय झालं तर दोघाईला इथं जागा नाही काय? दोघाईला वाढून दिलं तर काय बिघडते?
अरे तर राजा बाया जेवून राहिल्या काय? हा मग बायांनी जेवून राहिल्या तर तुला काहून एवढी आहे का परीले वाढून दे परीले वाढून दे? काहून परीच महत्वाची आहे काय त्या घरात फक्त? ह्या ह्या सुना काही वाया गेल्या काय? हा ह्या काही महत्वाच्या नाही आहे काय?
अ नाही हो, ते आता तिले उपाशी राहायची सवय नाही ना म्हणून म्हणते तो तसा. आता तिले कसं दोन चार डाव जेवायला पाहिजे परीले. आता तुम्हाला तर माहित आहे तिच्या बापाच्या घरी किती आहे तर तसे आहे ना म्हण म्हणते तो का नाही बा, जा तिले कसं दोन चार डाव म्हट म्हणाच लागते, जेव असं कर तसं कर, साध्या सुद्धा भाज्या चालत नाही तिले. काय आता बाई नुसतं पोराचाच कट घेत राहता. हा पोरग चुकीचंही आहे तरी त्याला काय म्हणते तर सपोर्ट करते म्हणजे करतेच.
बरं मी काय म्हणतो, आता आजपासून पद्धत चालू करा, बाया आणि माणसं सोबतच जेवायची, हे अशा बसत नका जाऊ ताटासमोर. कारण का कसं असते, आम्ही जेवतो आणि तुम्ही वाढता आम्हाला, त्याच्यापेक्षा सोबतच घेतलं तर सगळेजण मधात ठेवून द्यायचं आणि सोबतच जेवण करायचं उद्यापासून. उद्यापासून मला हे असे अलग अलग ताटं दिसले नाही पाहिजे.
भाऊजी मग वाढायचा प्रश्न येते ना, म्हणून मग आपण पहिले माणसाला वाढून देतो.
मोहिनी काहीच गरज नाही आहे माणसाला पहिले वाढून द्यायची, तुम्हाला पहिले जेवण करून घेत जा. आता आमच्यापेक्षा इम्पॉर्टंट तुमचं आहे, तुम्ही पहिले जेवण खावण करून घेत जा, नाश्ता करत जा. फळं आणून देतो मी आता उद्यापासून दोघीसाठी, फळं खात जा कापून. हं? कोणते कोणते फळं पाहिजे तुम्हाला तर ते खात जा तुम्ही कापून.
कायले रे कायले एवढं करायला लागते? हा एवढं मोठं खाच राहते घरात, भाकर भाजी खाल्ली तर चांगलं होते माणूस, जरुरी नाही हे पाहिजे आणि ते पाहिजे म्हणून.
आई तू चुपचाप बस, तू काहीच बोलू नको, तुला आणायला काहीच नाही, तुला पैसे मागत नाही कोणी, मी आणून देतो ना. हा मला सगळं समजतं कोण काय खाल्लं पाहिजे ना काय नाही खाल्लं पाहिजे. आणि मोहिनी आणि वैशाली, मी उद्या तुम्हाला मस्त काजू बदाम हे सगळं आणून देतो, मस्त त्याचे लाडू बनवा. हं? दोघी मिळून ते खात जा, तंदुरुस्त झाल्या पाहिजे बिलकुल. हां तुम्हाला बिलकुल थकवा आला नाही पाहिजे, मस्त असे चांगले जायला झाले पाहिजे, बाळ सुदृढ झाले पाहिजे. त्याच्यानंतर भाजीपाला भरपूर खा, फळं भरपूर खा, तुम्हाला जे खाऊ वाटते ते खा. मी सध्या घरीच आहे, तुम्हाला जे काही लागलं मला सांगायचं, मी आणून देतो.
बरोबर आहे भाऊजी तुमचं. आता आपण एवढं पाहतो, डॉक्टरनी सांगितलं हे खा ते खा, राजेशजीला म्हणतो कोणी, राजेशजी काहीच आणत नाही, फळंही आणून देत नाही साधी.
नाही रे दादा, मी फालतूच बदनामी करते, सारा आणून देतो मी इले, काहीच खात नाही म्हटलं हे तसंच पडलं राहते.
फालतू काही नका बोलत जाऊ राजेशजी. हा काही असे खोटे नाटे बोलत नका जाऊ, आणून देत नाही काही तरी म्हणता आणून देतो आणून देतो, कधी आणून दिलं तुम्ही? हा काही बोलत राहता, थोडंसं काही आणून मागितलं ना भाऊजी आणून नाही देत म्हटलं हे.
नाही नाही सुनबाई, सगळं खा लागते. आणि कामाच्या बाबतीत थोडीशी हे करा आता, एक बाई सांगून द्या. मी काय म्हणतो, अरे हे विनोद एखादी बाई सांगून दे त्याच्या हाताखाली काम करायला, कसं आहे ते भारी जाते. आता कसं आहे नाही गो सुनवाई रे कोण.
हो बाबा, पाहिणं चालूच आहे. मी एखादी बाई पाहूनच राहिलो आहे. मी म्हटलं एखादी बाई जर भेटली तर येईल हातभार होते तेवढाच कामाचा, नाही काय?
अरे आपल्या वावराकडे ते राहत नाही काय, काय म्हणते एक बाई राहते, गरीब आहे बिचारी. पाहिन मी विचारून, जाता जाता विचारून पाहिन, जर करत असेल ते धुणं भांडे किंडे करत असेल तर मग पाठवून देईन तिला घरी.
चालते ना बाबा, पाठवून दे जा, बोलून घेऊ आम्ही.
हो हो ठीक आहे. बाकीचं सगळं तुम्ही ठरवून घे जा मग. काय मी पैशा पैशाचं काही बोलत नाही, मला काही तेवढं समजत नाही. बाकीचं तुम्ही बोलजा काय द्यायला लागते काय नाही तर.
बाबा मी सगळं बोलतो, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. पैसेही देतो मी त्या बाईचे, काही कोणाला द्यायची गरज नाही आहे आणि कोणा काही झुराची गरज नाही आहे आणि कोणा कोणाला बोलायची गरज नाही आहे. कोणाला बोलायची गरजच ठेवत नाही मी आता बाईले, बिलकुल नाही ठेवत. आणि जो जास्त बोलला घरात तो माणूस असो का तिकडे कोणीही असो, हा त्याला सारखा घरातून हाकलून देतो. त्याला जेवण खावण सगळं बंद त्याचं. काय बिनमलीच म्हणते काय दादा, आता सगळं इथं तर झालंच असं जेवण. आता जे काही असेल ते घेऊन जातो मी, आणि काही पार्सल आणलं आणि काही हे घेऊन जातो आता जेवाचं. माझ्या बिन इथं तर काहीच नाही दिसून राहिलं किचनमध्ये. हा काय काय सगळं संपलं काय? विचारायला लागलं आईले. आई काय झालं हो?
काही नाही रे, पाय दुखून राहिले. जराशी बाम लावतो म्हटलं तर बामही नाही दिसून राहिली. जरासं लावून घेतो म्हटलं पायाले, भल्ला पाय दुखून राहिला. तू तू काय म्हणत होता?
आई स्वयंपाक घरात काहीच नाही हो जेवायचं, सगळं सरलं काय? अं, तिकडे जाऊन पाहिलं तर पोळ्या नाही, भाजी नाही, भात नाही, काहीच नाही आहे.
नाही रे, असं कसं? एवढं मोठं तर शिल्लक होतं अन हाय नाही म्हणतो काहीच. मोहिनीला विचार बरं, थांब मी तिला आवाज देतो.
नाही नाही, काही आवाज नको देऊ, राहू दे राहू दे, जाऊ दे आता, पाहू दे सकाळी पाहू, जे असन ते पाहतो, नसन तर राहू देतो मग आता.
अरे पण काय जेवण मग तुम्ही दोघं जण? तुला मग आणि म्हटलं सगळे बरोबर ये जेवाले, तर काय झालं होतं? हा तू त्याच्याबरोबर बसून जात त्या बाबा बरोबर, अन परी आमच्या बरोबर बसून जात होती. तिच्या तिथं जेवणाबरोबर जेवणावर निपटून जात होते. पण नाही, सोबत जेवतो सोबत जेवतो, जेवाच्या टायमात जेवून घ्यायला लागते सगळ्याच्या बरोबर.
ठीक आहे ना आई, राहू दे ना, होईन आता उद्यापासून.
बरं ठीक आहे. हम्म, मोहिनीची काहीतरी चाल आहे याच्यात, कारण काय एवढं मोठं शिल्लक होतं, कुठं गेलं बाबा जेवाचं? सारं सरून गेलं काय? हा हिनं काही हिच्या खोलीत भरून ठेवलं काय जेवाचं? इले मनास लागन मोहिनीले, लयच करून राहील ना जरा.
अरे परी, किचनमध्ये तर जेवायचं काहीच नाही आहे शिल्लक.
काय बोलता, काहीच नाही का जेवायचं? हम्म असं कसं संपलं पूर्ण? रोज तर सगळंच काही असते, आज कसं काय संपलं?
नाही ना, काहीच नाही आहे, भाजी नाही, पोळी नाही, वरण नाही, भात नाही, काहीच नाही. आणि जेवढं स्वीट वगैरे सगळं केलं ना, काय केलं होतं काय मी, कारण का मी तिकडून आलो ना त्याच्या ताटात मला भरपूर जेवायचं दिसलं होतं आणि आता काहीच नाही आहे.
हम्म मला तर असं वाटते तुझी जी ही वहिनी आहे ना मोहिनी, ह्या मोहिनी ताईंनी काहीतरी केलं. मला वाटते त्यांनी आपल्याकरता एक तर स्वयंपाक बनवलाच नसेल किंवा मग अं, केला असेल तर काढून ठेवला असेल, काही ना काही तर केलंच असेल, कारण की ते खूप चालबाज आहे.
बरोबर आहे परी, तू बोलतो ना ते खरंच आहे. खरंच मोहिनी वहिनी चालबाजच आहे. हा तो राजेश दादा बोलते तर काही चुकीचा बोलत नाही त्याले. हा त्याला समजत नाही घरातल्या सगळ्यासाठी स्वयंपाक करावं ना, आपल्या दोघांसाठीच कसा काय केला नाही त्यानं?
हो ना, बघा ना आता का आपण तसंच झोपायचं का उपाशी?
नाही नाही, उपाशी कशाला झोपायचं? तू एक काम कर, मॅगी आहे ना आपल्याजवळ, जा मॅगी कर, मॅगी खाऊ आपण ना झोपून जाऊ.
हो नो, मला आज भाजीपोळी जेवायची होती ना सुमित.
मग मी काय करू आता तूच सांग. तूही करत नाही, ते थोडंसं केलं होतं ते हातभार होते तर मग ते तुले तुझ्यासाठी ठेवत. आता त्याच्याशानं केलं नसन त्यानं.
बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं की मला स्वयंपाक जमतच नाही ना, जमतच नाही, तुम्ही कसं काय करणार आहे? जमलं असतं ना मी स्वतःच केलं असतं. मी का म्हणते काय यांच्यात राहू आपण मग, याच्यापेक्षा आपलं वेगळं राहणं बरं.
असं आणि मग कोण करत जाईल तिथं काम, वेगळं राहतं.
हो तुम्ही कशाला टेन्शन घेता? मी काय म्हणते एखादी बाई लावेल ना कामासाठी.
परी परी आपल्याला कामवाली परवडत नाही, आपल्याला तेवढं हे नाही आहे म्हटलं. जेवढा मी पगार कमावतो ना तेवढा पगार तुझ्या अं, याच्यातच जाते फॅशनमध्ये. मग मी काय करणार आहे तूच सांग. त्याच्या व्यतिरिक्त पैसे मी जास्त नाही कमवू शकत. आणि आता तुझे वडील तुला देऊन नाही राहिले मग.
होईल होईल बरोबर होईल. आणि मग ही आपली एवढी मोठी प्रॉपर्टी आहे मामाजी जवळ, ते कसं काय? हा त्यांना का नाही मागत तू? माग ना तुझ्या बाबांना, कधी ना कधी पैसे मागू शकतो ना. मी कशी माझ्या बाबांना आतापर्यंत मागितले?
परी पोराची पोरा पोरीची जिंदगी वेगळीच राहते म्हटलं. पोरीले मायबाप देऊन देते, पण पोरगा कमाईचं झाल्यावर बापाले मागायला शरम येते. हा बापाले मागन काय ह्या वयात पैसे, आपण कमाईचे आहे सगळं आहे. आणि काय म्हणून बाबा का नाही पैसे नाही का तुमच्याजवळ म्हणून कमावता ना तुम्ही? आणि मी एकटाच आहे का? एकटाच तर दिली असते बाबानं. तिघं तिघं भाऊ आहे ना आम्ही.
हो पण त्यांना गरज नाही ना. दोघे दोघे भाऊ आहे तुमचे तर, मोठे भाऊजी आहे त्यांना तर गरजच नाहीये, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे. आणि ते आहे राजेश भाऊजी, तर त्यांना पण गरज नाही, ते पण कमवतात आणि त्यांचा खर्च तर घरातच चालते. मग काय गरज आहे? मग आपल्यालाच गरज आहे ना. आणि त्यांच्या बायकोचे खर्च तरी कोणते आहे? हम्म काहीच करत नाही त्या, साध्या सुद्धा राहतात फक्त. माझ्या एवढी फॅशन पण नाही करू शकत त्या.
बरं ते जाऊ दे, पण आता जेवायचं कसं? कर मग मॅगी, मॅगी कर, खाऊन घेऊ आपण.
ओ शिट, आता मॅगीच खावी लागणार नाही का? ठीक आहे, मॅगी मॅगीच खाऊ आपण आता.
अरे राजेश, मोहिनी झोपले काय?
आई नाही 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 झोपलो नाही, ये ना अंदर. अरे आई काऊन झोपली नाही तू?
अरे पाय वज्र दुखून राहिला होता माया. अं, मोहिनी बाम आहे का हो इकडे? मी माया खोलीत बाम पाहूनच पाहून राहिली, दिसूनच नाही राहिली. जराशी पायाला चोडून घेतो म्हटलं, तेवढंच बरं लागन म्हटलं.
मोहिनी बामा ना मग?
आता बाई बाम माहिती का वैशाली त्याच्या खोलीत आहे. ते त्या दिवशी लावली होती त्यानं थोडीशी कमरीले कंबर दुखते म्हणे, तर मला लावून दिली होती, तर तिथंच नेली, तिथंच राहून गेली मग ते.
असं असं ठीक आहे, मग तिथूनच घेऊन घेईन. अन का हो, त्या परीसाठी आणि सुमितसाठी काहीच नाही ठेवलं काय जेवायचं? शिल्लक होतं वाटते ना?
नाही आता बाई काही शिल्लकच नाही राहिलं. जेवढा स्वयंपाक केला होता का नाही पहिले यायला वाढून दिला, मग आपण तिघीनं जेवलो तर संपून गेलं सगळं.
बापा रोज स्वयंपाक राहते शिल्लक? हा आ तुला माहित नाही काय एवढ्या जणांचा स्वयंपाक एवढा करायला लागते म्हणून? मग ते दोघांसाठी शिल्लक कसं नाही राहिलं? बरं दोन पोळ्याही नाही ना, दोन पोळ्या नाही काय, एवढसा भात नाही. हा आणि ते बासुंदी केली होती ते ते कुठे गेली? तेही सरली काय सारी? सगळं खतमच होऊन गेलं काय? हा भाजी नाही, काहीच नाही.
आता बाई तेच तर म्हणे आम्हाला मग आलूची भाजी चालत नाही म्हणे. हा थोडीशी तर केली होती, आता त्याला सोबत जेव्हा म्हटलं तर जेवायला नव्हतं पाहिजे त्यानं. आणि मी काय त्याच्यासाठी स्वयंपाक करत बसू काय? तुमची सून किती काम करते
असं सांग ना मग, का ते काम करत नाही म्हणून तिच्यासाठी स्वयंपाकच केला नाही.
तर ठीक आहे ना आता बाई, स्पष्टच सांगतो ना, तिनं काम केलं नाही, ते काहीच काम करत नाही म्हणून मी तिच्यासाठी स्वयंपाक करत नाही आणि आता उद्यापासून करणारही नाही.
काऊन काऊन नाही करशील? हा ते बापाच्या घरचं खाते काय ते? ते बापाचीच म्हणत असतं काय तू? हा तिच्यासाठी स्वयंपाक नाही करशील? काय काय केलं तिनं तुझ्या वायशी? काय बिघडवलं तिनं तुझ्या?
हे पहा राजेजी, ह्या भाषेत माझ्यासोबत बोलूच नका तुम्ही, सांगून देतो. बापनं गिप काढायचा नाही, बाप काढायची गरज नाही आहे म्हटलं. हा माझ्या बापनं तुमचा बाप वाटला नाही गेलाय, तुमच्या बाबाला मी बाबाच म्हणतो म्हटलं, काही गरज नाहीये, मी तुमचा बाप काढू शकतो, लक्षात ठेवा.
तू फक्त काढ, माझ्या बाप काढ, मग सांगतो तुले कसं राहायचं. तुझ्या कानाखाली नाही दिली तर मग म्हणजे.
हे गलती करजाच नका तुम्ही, मी तुम्हाला हजार वेळा सांगत असतो मायावर हात उचलायचा हेच नाही करायचं. आताच सांगतो तुम्हाला, हा काही गरज नाही आहे म्हटलं तुम्हाला, मी पूर्ण देवत दाखवून देईन. माझ्यावर हात गीत उचलला ना तुम्ही, लक्षात ठेवा फक्त तुम्ही.
कोणाची ताकद आली तुझी एवढी? हा कोणा तुला तुला पाठिंबा कोणाचा आहे? कोणाचं कोणाची एवढी ताकद आहे तुला आली का तू एवढी बोलून राहिली मला?
मला कोणाच्या ताकदीची गरज नाही आहे, कोणाच्या पाठिंब्याची गरज नाही आहे, एकटीच काफी आहे म्हटलं मी तुम्हाला. काय राजेशजी माझ्या अवकातावर उतरली तर तुम्ही जास्तीत जास्त कमी बोलत नका जाऊ, दुसऱ्याच्या बायकोसाठी मला बोलता तुम्ही. हा तुम्ही सांगा मला, एवढी गरज आहे ना तुम्हाला तर जा तुम्ही स्वतः करून द्या तिले. आई तर खाते इथं बसून, एक दिवस काम नाही करत म्हटलं, एक दिवस स्वयंपाक नाही करत, तिचं काम नाही एखाद्या डाव. आता वैशाली त्याची तब्येत खराब आहे, हा माई बी कंडिशन अशी आहे तर जराशी करू लागते ते म्हणते काय, आना मोहिनी ताई मी हे करू लागतो, आना मोहिनी ताई मी ते करू लागतो. एवढ्या दिवसात कामच नाही शिकून राहिली काय ते? खाणं कशी शिकली?
हो पण आता तू सांग मला, आता ते उपाशी राहील तर बरं वाटन काय तुला सांग बरं.
आता बाई माणसं होय ते, हात आहे पाय आहे देवानं दिले त्याले दोन, हा स्वतःच्या हातानं करू शकते म्हटलं, करून खाऊ शकते, माझ्यावर काय पाप बसन? हा म्हणजे मी त्याचं करतच राहू. आणि त्याले त्याले आहे का थोडीशी? तुम्ही तेव्हा नाही म्हटलं वैशाली त्याची एवढी तब्येत खराब झाली, तुमचं पोरगं नसून मस्त मटण खाऊन राहिले होते तिथं, आम्ही सगळं वापस आलो तर अन काय म्हणते तर तरी तुम्हाला त्याचीच लागून राहिली. म्हणजे जो करते त्याची किंमत नाही आहे आता बाई तुम्हाला, जो नाही करत का नाही त्याची किंमत आहे. आता बाई नसन पटत कमी तुम्हाला तर आम्हाला अलग अलग काढून द्या, त्या वैशाली ताईले आणि मली आणि परीले तुमच्यासोबत ठेवून घ्या, करते ते तुमचं.
काय नाही काय गरज आहे अलग व्हायची? हा एकत्र कुटुंब आहे, चांगलं वाटते.
तर चांगलं आम्हाला वाटते, मी काही म्हणत नाही का मला अलग निघायचं आहे म्हणून, काही गरज नाही मला अलग निघायची, आम्हालाही चांगलं वाटते याच्यात. पण माहिती आहे का सगळे मिळून करायला लागते, मी करतच नाही, मी काही ठेका घेतला तिच्यासाठी स्वयंपाक करायचा, ते करू लागल तरच मी करन, नाही तर आता बाई त्याला वेगळं काढून द्या. मी बोलतो उद्या मामाजी सोबत. चला मग आजच्या व्हिडिओत एवढंच, बाकी आता पाहू उद्याच्या व्हिडिओत भेटू आपण आता उद्या. आणि असंच आपले व्हिडिओ पाहत जा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा. आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याच्यावरचे पण व्हिडिओ पाहत जा आणि त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटूनच जाते, ते पाहायचे. चला मग भेटू आता आपण उद्या.